जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीचे काठावर वसलेलं आहे? कोणतं शहर आहे महाराष्ट्रातील जे गोदावरी नदीवर काठावर वसलेलं आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, नाशिक हा शहर. पुढचा प्रश्न, काझीरंगा वन्यजीव अभयारण्य डॅशमध्ये स्थित आहे. कोणत्या राज्यात आहे काझीरंगा वन्यजीव अभयारण्य? मित्रांनो, तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमची याच्यामुळे रिव्हिजन बी होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, आसाम या राज्यात काझीरंगा वन्यजीव अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, महाबळेश्वर. पुढचा प्रश्न, जर CD equal to -1, BI equal to -7 तर XW काय असेल? मित्रांनो, हा लॉजिकचा प्रश्न आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून लॉजिकनुसार सोडवा, जेणेकरून तुमचा याच्यामुळं काय होईल तर लॉजिक डेव्हलप होईल आणि तुम्हाला स्पीड येईल तुमचे विचार करण्यात त्या क्षमतेमध्ये. तर याला कसं सोडवणार आहे? CD equal to -1, तर जसं आपल्याला माहीत आहे A equal to 1, B equal to 2, असं C equal to 3, D equal to 4, असं Z equal to 23 पर्यंत. तर त्यानुसार सी किती किती नंबरला येतं? 3 नंबरला. डी कितव्या नंबरला येतं? 4. तर 3 मायनस 4 काय? -1. तसंच बी कितव्या नंबरला येतं? 2. आय कितव्या नंबरला येतं? 9. तर 2 मायनस 9 तर -7. तसंच XW, x कितव्या नंबरला येतं? 24. डब्ल्यू कितव्या नंबरला येतं? 23. तर काय नाही याचं तर आन्सर 1. तर XW म्हणजे काय? 1. तर कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाह मान्यता देणारा कायदा पास केला? कोणी केला होता आंतरजातीय विवाहाला कायदा, आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, शाहू महाराज यांनी केलं होतं. पुढचा प्रश्न, चांदोने या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. काय याचा समानार्थी शब्द? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, कौमुदी.
पुढचा प्रश्न, संसदच्या वरिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा डॅश आहे. संसदच्या वरिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा डॅश आहे. किती जागा आहे वरिष्ठ सभागृहामध्ये? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए 250. हा वरिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा आहे. तसंच तुम्ही कनिष्ठ सभागृहामध्ये किती जागा आहे संसदच्या ते कमेंट करा. पुढचा प्रश्न, बॉक्साईट डॅशचे धातू आहे. बॉक्साईट डॅशची धातू आहे. कशा धातू आहे बॉक्साईट? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी ॲल्युमिनियम. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक ॲथलेटिक्स स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचणारे महिला भारतीय महिला डॅश आहे. कोण आहे भारतीय महिला पहिली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए PT Usha. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले महिला अध्यक्ष कोण होत्या? कोण होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले महिला अध्यक्ष? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी ॲनी बेझंट ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले महिला अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, प्रांत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. काय याचा समानार्थी शब्द? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी परगणा. परगणा. पुढचा प्रश्न, 1973मध्ये भारतातील वाघांची संख्या वाचवण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आलं होतं? कोणता प्रकल्प सुरू करण्यात आलं होतं वाघांची संख्या वाचवण्यासाठी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए व्याघ्र प्रकल्प. पुढचा प्रश्न, रुधिर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. रुधिरचा समानार्थी शब्द काय आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी रक्त. पुढचा प्रश्न, पाण्याच्या वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होणे म्हणजे डॅश होय. पाण्याच्या वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होणे म्हणजे डॅश होय. काय आहे त्याचं उत्तर? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए दृढीभवन. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. कसं सोडवणार याला? एच्या नंतर डायरेक्ट बी घेतलेला आहे, म्हणजे काहीच नाही सोडलेलं आहे. बीच्या नंतर सी आणि सीच्या नंतर डी, म्हणजे एक सोडून डी घेतलेला आहे. डीच्या नंतर जसं ई एफ दोन सोडून जी घेतलेला आहे. तसंच तीन सोडायचे, जी एच I J तीन सोडून पुढचा के, इथं येईन के, तसंच चार सोडून पी. तर याचा काय आहे याचा करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक बी. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.